जिल्हाधिकारी परभणी यांची अधिसूचना दिनांक 18 जुलै 2025 अन्वये जिंतूर तालुक्यातील 136 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालय जिंतूर येथे काढण्यात आले. त्या बैठकीमध्ये बरेचसे ग्रामस्थ, सरपंच व इतर व्यक्ती हजर होते. सदरील आरक्षण राजेश सरवदे, तहसीलदार जिंतूर यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. त्यांना सहाय्यक म्हणून SD Munde नायब तहसीलदार, प्रशांत राखे प्रभारी नायब तहसीलदार, टाक मॅडम अव्वल कारकून निवडणूक भारत लवाडे, महसूल व मंडळ अधिकारी व तलाठी तसेच पत्रकार इतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी एकूण 37 जागा आरक्षित करावयाच्या आहेत. त्यापैकी रोटेशनप्रमाणे वरील 23 आरक्षित झाल्या आहेत. उर्वरित 14 जागा निश्चित करण्यासाठी सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी आरक्षित नसलेल्या खालील 51 ग्रामपंचायतच्या चिठ्ठ्या पारदर्शक डब्यामध्ये चिठ्ठीचे वाचन करून टाकण्यात आल्या. 51 पैकी 14 चिठ्ठ्या आयशा खान नजीर खान पठाण वय वर्ष 4 राहणारा जिंतूर यांच्या हस्ते डब्यातून एक एक चिठ्ठी काढण्यात येऊन प्रत्येक निघालेल्या चिठ्ठ्यांचे वाचन करण्यात आलेले असून खालीलप्रमाणे ग्रामपंचायती सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी चिठ्ठ्यांद्वारे आरक्षित करण्यात आलेले आहेत.
14/7/2025 रोजी जिंतूर तहसील कार्यालयाअंतर्गत ज्या 136 ग्रामपंचायत येतात त्याचं आयोगाच्या निर्देशानुसार सोडत आज सोडण्यात आलेले आहे. 136 ग्रामपंचायतपैकी अनुसूचित जातीसाठी 16 ग्रामपंचायत डिक्लेअर करण्यात आल्या. 16च्या पैकी 8 50% महिला SC साठी आज रिझर्वेशन काढण्यात आलेले आहे. अनुसूचित जमाती म्हणजे ST साठी 9 ग्रामपंचायत आरक्षित आहेत. या 9 ST पैकी 5 महिला राखीवसाठी सोडत काढण्यात आली. नागरिकांचा मागास प्रवर्ग BCC एकूण 37 ग्रामपंचायत आरक्षित आहेत. त्यापैकी 19 महिलांसाठी सोडत काढण्यात आली आणि खुल्या प्रवर्गासाठी ज्या उर्वरित 74 राहिलेल्या आहेत त्यामधून 37 महिला आरक्षण सोडत काढण्यात आली. आज तालुक्यातील बहुतेक ग्रामपंचायतचे सर्व नागरिक उपस्थित होते. पत्रकार मंडळी, तालुक्यातील सर्व प्रशासनाचे इतर अधिकारी आम्हाला सहकार्य करायला उपस्थित होते आणि आजची ही सोडत अतिशय शांततेत पार पडली.
मनोज टाक, janshakti, जिंतूर.